तो पिन मेसेज करू नका. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू करतोय. आज तुमचा विशेषतः पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांचा खूप महत्वाचा दिवस आहे. शेवटच्या टप्प्यात तुम्ही आहात आणि अनेकदा आपल्याला शासनाकडून मिसमॅनेजमेंटच्या गोष्टी बघायला मिळतात की गोष्टी ज्या ठरलेल्या आहेत त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळ्या होत आहेत, व्यवस्थित होत नाहीत. त्याची अडचण तुम्हालाही होते, इतरांनाही होते. ह्याच्यात काही नाही, शासनालाच डबल ताण पडतोय. एकतर ती मैदानी चाचणी आधी घेताय, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, परंतु आपल्या विद्यार्थ्यांची काहींची मागणी असायची की नाही, आमची मैदानी चाचणीच आधी असली पाहिजे. आणि मैदानी चाचणी आधी असली की हे तुम्हाला इथं दिसतंय, ऍक्च्युअल ग्राउंडवर गेलं तुमच्या लक्षात येईल की ह्याच्यापेक्षा जास्त आहे. कसं होतंय, मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी 5000 9000 विद्यार्थी एका ठिकाणी एका वेळी बोलवले आहेत. आणि हे एवढ्या मोठ्या संख्येने जेव्हा विद्यार्थी बोलवले जातात तेव्हा लक्षात घ्या की तुमचं मिसमॅनेजमेंट होणार आहे. मिसमॅनेजमेंट म्हणजे नक्की काय होतंय की एका वेळी त्या 800 मीटरच्या ट्रॅकला, 400 मीटरच्या ट्रॅकला 200-300 मुलं उभे केले जातात आणि 200-300 मुलं उभे केल्यामुळं तुम्हाला व्यवस्थित तुमचंच म्हणजे जी कॅपॅसिटी, त्या कॅपॅसिटीच्या नुसार तुम्हाला प्रयत्न करता येत नाहीत. हे तुमचं मेन नुकसान होतंय. आलं लक्षात? म्हणजे तुमची कॅपॅसिटी असते 45 मार्क घेण्याची आणि ते तुम्हाला मिळत नाहीत. त्यासोबतच आता हा शासनानं, प्रशासनानं जो गोंधळ घातलेला आहे, आता फडणवीस साहेबांचं माझा काय वाकडं नाही, पहिली गोष्ट. त्याच्यात पुढची गोष्ट अशी आहे की ते सध्या मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, म्हणून त्यांचं नाव आपल्याला घ्यावंच लागणार आहे. आता आपण जे माजी मुख्यमंत्री आहेत त्यांना प्रश्न विचारू शकत नाहीत, ठीक आहे. नाही तर कोणीतरी असेल बीजेपी सपोर्टवाला, हा मी बीजेपीतच होतो पण मी सध्या कोणत्याही पक्षात नाही, ठीक आहे. तर विषय असा आहे की ही police bharti आहे, ही police bharti आपली चालू झालेली आहे. 16 लाख अर्ज आहेत, जागा 2-3 ठिकाणच्या वाढलेल्या आहेत, त्या आधीच वाढल्या असत्या, वाढल्या चांगली गोष्ट आहे, पण आधीच वाढल्या असत्या तर त्या विद्यार्थ्यांना व्यवस्थित नियोजन करता आलं असतं, फॉर्म भरता आले असते. अचानक काही ठिकाणच्या जागा कमी झाल्यात, आता जागा कमी झाल्यामुळे विद्यार्थी गोंधळले की आयला तिकडे फॉर्म भरला असतं चांगलं झालं असतं, अशा पद्धतीने त्यांची कुठेतरी मनस्थिती ढासळलेली आहे. अचानक जागा वाढल्यात, काहींच्या कमी झाल्यात, कुठं काय ह्या प्रॉब्लेम यायला नको होते, ते आधीच व्हायला पाहिजे होते, ठीक आहे. आता बघा, तुम्हाला सगळ्यांना माहिती की तुमची मैदानी चाचणी 10 फेब्रुवारीला फक्त पुणे SRPF ची चालू होती, बाकीची मात्र 11 पासून चालू होती, काहींची 12, 13 आहे, 14 आहे, 18 आहे, काहींनी अजून टाइम टेबल टाकलं नाही, ठीक आहे. गोष्ट छोटी आहे, तुम्हाला जास्त वेळ तुमचा घेणार नाही, कारण तुमची परीक्षा सुद्धा आता खूप कमी दिवस आली आहे. म्हणजे मैदानी चाचणी तर 3-4 दिवस आले, 3 दिवस पुणे SRPF 3 दिवस म्हणजे 72 तास सुद्धा नाही राहिले. आता 72 तासात तुमची मैदानी चाचणी संपलेली असणार पहिल्या दिवशीची, आलं लक्षात? तर हे खूप कमी कालावधी राहिलेला आहे, त्या विद्यार्थ्यांना आता हजर व्हायला फक्त 60 तास बाकी आहेत, ओके. आणि जे विद्यार्थी इतर ठिकाणी ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांनी सुद्धा आता खूप व्यवस्थित मॅनेजमेंट करायचं. शेवटच्या टप्प्यात जरी शासनाचं मॅनेजमेंट चुकत असलं तरी सुद्धा तुम्हाला सांगतोय, जे विद्यार्थी नवीन आहेत की बाबांनो, आपण जसं ग्राउंडवर इकडे प्रॅक्टिस करतोय किंवा आपण जे बघितलेलं असतं त्याच्यापेक्षा तिथली परिस्थिती वेगळी असते. ठीक आहे, आमच्या वेळेस म्हणजे PSI ला त्याला थोडंसं कमी विद्यार्थी असतात, आता मात्र तुम्हाला पोलीस भरतीला 200-300 विद्यार्थी एकाच वेळी पळवतात. ठीक आहे, 100 विद्यार्थी तर असतातच असतात. आणि अशा वेळी तुम्हाला काय होतंय की आता क्राऊड मधून कोणाच तरी पाय कोणाला तरी लागतोय, कोणाच तरी कोणाला तरी धक्का लागतोय आणि त्याच्यामुळे तुमचं नुकसान होतंय. ठीक आहे, ह्या गोष्टी डोक्यात घेऊन चला की जेव्हा आता तुमची मैदानी चाचणी येणार आहे, तुम्हाला इथं डेमोला जरी 45 मार्क येत असतील तरी तिथं 40-42च येतात, शक्यतो कमीच मार्क येतात, जास्त येत नाहीत, कारण तिथं गर्दी जास्त असते, दबाव असतो, तुम्ही व्यवस्थित खाल्लेलं नसतं. जेव्हा तुम्ही इकडे डेमोला जाताय तेव्हा तुम्ही व्यवस्थित विश्रांती घेतलेली असते, तुम्ही तुमच्या भागात असता, तुमच्या लोकेशनला असता आणि त्यावेळेस तुम्हाला त्या गोष्टी सोप्या जातात. इथं मात्र काय होतंय, तुमचं लोकेशन लांब असतंय, तुम्ही नवीन ठिकाणी आलेले असतात, नवीन चेहरे तुमच्या समोर असतात, वेगवेगळे विचार मनात येतात, त्याच्यामुळे तुमचा स्कोअर तो कमी येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, आता दोन प्रॉब्लेम झाले की एकाच विद्यार्थ्याची मैदानी चाचणी दोन दोन जिल्ह्यात एकाच वेळी आली, म्हणजे त्याला सांगितलंय बीडलाही यायचंय आणि हिंगोलीला यायचंय सेम टाइम. काहींचं असं झालंय की मुंबईला बोलवलंय रेल्वेला तिकडं आणि इकडं पण बोलवलंय कुठेतरी अमरावतीला कुठेतरी समजा, म्हणजे एका वेळी दोन ठिकाणी विद्यार्थी जाऊ शकत नाही. लक्षात घ्या, प्रॉब्लेम हा मागच्या वर्षी सुद्धा होता, परंतु त्याला सोल्युशन निघलं आणि त्याच्यानंतर त्या विद्यार्थ्यांनी तयारी केली. लक्षात घ्या, अनेक विद्यार्थ्यांची मैदानी चाचणी त्याच्यामध्ये गेली होती. त्याचं कारण असं असतं की खूप विद्यार्थी हे ट्रेननं प्रवास करतात, रेल्वेनं. आता आमच्या भागात रेल्वे नाही किंवा मी खूप कमी रेल्वे वापरतो, परंतु रेल्वेनं प्रवास करत असताना ह्याला आधी आरक्षण लागतं, नाहीतर रेल्वेत बसायला जागा मिळत नाही, उभं राहून यावं लागतं किंवा कुठेतरी त्या संडासच्या टॉयलेटच्या बाहेर झोपावं लागते. आलं लक्षात? त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्याचं नुकसान होतंय. साधी गोष्ट आहे ना, तुम्ही उभं राहून गेले 12 तास आणि मग तुम्ही मैदानाला चालले तर तुमचा स्कोअर येणार नसतो. म्हणून आमची जी मागणी आहे की बाबांनो, तुम्ही जे काढणार आहेत ना 4 दिवसात नोटिफिकेशन, ते आजच काढा, लवकरात लवकर काढा, जेणेकरून हा प्रॉब्लेम येणार नाही. अजून एक असं झालंय की एकाच विद्यार्थ्याची मैदानी चाचणी सिंधुदुर्गला आहे, लगेच वाशिमला आहे, म्हणजे आज एक आणि उद्या एक. ठीक आहे, नवी मुंबईला आहे, लगेच संभाजीनगरला आहे, किंवा तिकडे लातूरला आहे, लगेच पालघरला आहे. म्हणजे हे एवढं मोठं डिस्टन्स 400-500 किलोमीटरचं जाणं येणं हे सोपं नाही, खूप जास्त अंतर आहे. आता ह्याच्यामध्ये काय झालंय, आपण जेव्हा पोलीस महासंचालक कार्यालयाशी संपर्क केला, आता हे डिस्टन्स बघा ना तुम्ही, एका विद्यार्थ्याची इथं मैदानी चाचणी आहे आणि त्याला ही संपूर्ण इकडे कुठेतरी जायचंय. ठीक आहे, तर हा अंतर खूप जास्त आहे, या गाड्या भेटत नाही, त्या गाड्यामध्येच बंद पडतात, आपले रस्ते खूप जास्त ट्रॅफिक होते, ट्रेनचा तोच प्रॉब्लेम होतोय, त्या पण उशिरा येतात आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं नियोजन कोलमडतंय, बाकी काहीच होत नाही. तुम्ही ऐनवेळी सांगणार की नाही ठीक आहे तुमचं आता उद्या होतंय, तर अशा वेळेस ते फायद्याचे राहत नाही.
ठीक आहे. पुढची गोष्ट अशी आहे की ह्याच्यामध्ये तुमच्या डीजीपी ऑफिसला जो कालपर्यंत फोन लागत होता तो आज लागत नाही. त्याचं कारण असं आहे की का शनिवार आणि रविवार त्यांना सुट्टी असते, पोलिसांना सुट्टी नसते, पण पोलीस विभागात जे कर्मचारी असतात इतर कॉन्स्टेबल सोडून, हे लोक काय आहेत, सुट्टीवर असतात. कदाचित ते कारण असेल, पण त्यांचा कोणताही फोन लागत नाही. तुम्ही त्यांच्या वेबसाईटवर जाऊन एखादा चेक करा, पोलीस भरतीचा जर तुमच्याकडे नंबर असेल वेगळा तर ते पण बघा, परंतु त्यांचा आज फोन लागत नाहीये. ठीक आहे. आपण थेट महासंचालकांना सुद्धा व्हॉट्सअपवर सगळं पाठवलंय, त्यांच्या कनिष्ठांशी बोललोय, त्यासोबत न्यूजवाल्यांशी बोललोय. आता ते बातम्या येतील, तास दोन तासात काही बातम्या यायला लागतील. ठीक आहे. आता हे आमचं काम आहे, कारण आम्हाला वाटतं की शेवटच्या टप्प्यात विद्यार्थ्यांनी आंदोलन करू आणि डोक्याला टेन्शन घेऊ ह्या गोष्टीला वेळ नाही, आणि त्यात तुम्ही वेळ घालवू नका. आम्ही आहोत आणि आंदोलनात तिकडं ते डोक्यात आणण्यापेक्षा तुम्ही तुमचं पटकन गाडीने गेलेलं परवडलंय. ठीक आहे. इथं काय कुठं आपल्याला दाखवायचं नाही काय. ठीक आहे. तर हे इथं काही होत नाहीये, म्हणजे उद्या काहीच होणार नाही, म्हणजे सोमवार नंतरच ही अपडेट येण्याची शक्यता आहे. परंतु ह्यांच्यावर जर वेगवेगळ्या मार्गाने प्रेशर आणला तर त्या गोष्टी शक्य होतील. ओके. हा, ज्या पोलीस विभागाच्या, ज्या पोलीस घटकांच्या मैदानी चाचणीचं टाइम टेबलच अजून आलं नाही, तर अशांनी अजिबातच गडबडू नका. कारण त्याचं असं आहे की तुमचं जे टाइम टेबल आहे ते आल्याशिवाय तुमचं हॉल तिकीटच येणार नाही. आलं लक्षात? आधी त्यांचं नियोजन पाहिजे, मगच येईल. समजा हे कोणीतरी मेसेज टाकतंय की मुंबई जेलचं कधी चालू होईल, पुण्याचं कधी चालू होईल, तर त्यांचं नियोजन अजून चालू आहे. त्यांचं नियोजन जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला बोलवलं जाईल, तुम्हाला हॉल तिकीट मिळून जातील. आता गडबडून न जाता ज्यांची मैदानी चाचणी एकाच दिवशी आलेली आहे किंवा सलग आलेली आहे त्यांनी काय करायचंय, एक जे आधी मैदानी चाचणी आहे ती मैदानी चाचणीच्या दृष्टीने तुमचं बुकिंग करून ठेवा. जर तुम्हाला लांबून अपडाऊन करायचं असेल तर, म्हणजे एखादा विद्यार्थी आहे अभ्यासाला गेलाय संभाजीनगरला, मूळचा आहे सांगलीचा आणि त्याची मैदानी चाचणी आहे मुंबईला, जे काय असेल ते. जर तुमचं अंतर खूप जास्त असेल सध्या तुम्ही ज्या लोकेशनला आहात तिथपासून, तर काय करायचं, तुमचं बुकिंग करून ठेवा की हा मी आता जातोय, बसचं बुकिंग लागतंय तुम्हाला, ट्रेनचं लागतंय. गोष्टी छोट्या आहेत पण खूप महत्वाच्या आहेत, कारण उभं राहून गेल्यानंतर मग कळेल तुम्हाला काय असतं ते. ठीक आहे, ते बुकिंग करा, तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित ठेवा, डाएट व्यवस्थित खा, चुकीचं खाऊ नका, पाणी व्यवस्थित प्या, पुरेसं प्या, किडन्या फेल होतील इतकं पाणी पिऊ नका 10-10 लिटर. ठीक आहे, कारण आता काय उन्हाळा नाही सध्या, अजून तरी नाही. हे नियोजन करा. आणि जे दोन ठिकाणी तुमची मैदानी आली, म्हणजे एकाच दिवशी दोन ठिकाणी आली, तर एक कोणतीही द्या, कोणतीही द्या, दुसरी तुमची शक्यता मिस होणारच नाही. ठीक आहे, ती सोय त्यांना करावीच लागेल. फक्त आपली एकच मागणी आहे की बाबांनो हे लवकर द्या, जेणेकरून त्यांना बुकिंग करता येईल. आदिवासी भागातली मुलगी असते रे, तुम्ही नाही आहेत कदाचित आदिवासी भागातले, पण एखादी मुलगी नंदुरबारच्या एका छोट्या खेडेगावात राहते, तिथून तिला तालुक्याला जायला एक तास लागतोय, तालुक्याहून जिल्हा आणि जिल्ह्याहून ती येणार गाड्या बदलत बदलत, तिच्यासोबत तिचे आई वडील असणार, ज्यांना लिहिता वाचता येत नाही, त्यांची पण आपण काळजी घेणं आवश्यक असते. मुलांचं तरी ठीक आहे, पण मुली आदिवासी भागातल्या, नक्षलवादी भागातल्या मुली आहेत, की ज्यांचे आई वडील किंवा घरातलं कोणीतरी ते नक्षलवाद्यांनी उडवले किंवा ते तिकडे सहभागी झालेले आहेत, त्यांचाही विचार करावा लागतो. फक्त आपलंच बोलून चालत नाही. ठीक आहे, तर हे महत्वाचं आहे. गुगलवर हॉल तिकीट आले तर ते हे दाखवत असेल तुम्हाला चॅट जीपीटी वगैरे, तिकडे लक्ष देऊ नका. गुगलवर सगळ्यांचं दाखवत असतं ते, जे आपलं AI आलंय ना त्याच्यामुळे काही लक्षात येत नाही. ऍक्च्युअल वेबसाईटवर बघा, ज्यांचं आलं नाही त्यांचं, त्यांनी व्यवस्थित नियोजन करा, टेन्शन घेऊ नका. होणार काही नाही, फक्त तुमची धावपळ होणार आणि तीच थांबवायची आपल्याला, तीच नकोय. ठीक आहे, सगळ्यांचे येथील ज्यांचे राहिले आहेत त्यांचे, कारण तिथे सुद्धा 2-2 3-3 पदं आहेत आणि त्यांनी ते नोटिफिकेशन आधीच टाकलेलं आहे. त्यांच्या वेबसाईटवर बघा किंवा जिथं कॉल लागतोय तिथं कॉल लावून पहा, कारण हे गेले सुट्टीला. डीजीपी ऑफिसवाल्यांचा आज कॉल लागत नाही, जसे आता न्यूजवाले सांगतील आपल्याला, कारण त्यांना थोडंसं डायरेक्ट वरिष्ठांशी बोलता येतं. त्यांच्या एखादं जर सांगितलं मी सकाळमधून बोलतोय असा असा विषय, तर तो डीजीपी त्याच्या हातातलं काम बाजूला ठेवतो आणि बोलत बसतोय. इतरांना मात्र अगदी आमदाराला सुद्धा तो वेळ देत नाही. ही गोष्ट सुद्धा तेवढीच खरी आहे. ओके, हा डॉक्युमेंटची लिस्ट प्रत्येक ठिकाणी दिलेली आहे तुम्हाला, टेलिग्रामला इकडे तिकडे कुठेही मिळून जाईल, तेवढे घेऊन जा, त्याच्या प्रिंट काढा जशा फॉर्मॅटमध्ये सांगितल्या तशा. वेळ व्हायला घालू नका, जेणेकरून तुमचंच नुकसान होणार नाही. ठीक आहे, अधिवेशनमुळे ग्राउंड पुढे जातील का? अरे बाबा, काही विचार मनात आणू नका. अधिवेशनाला कशाला तुम्हाला ग्राउंड पुढे जायला पाहिजे? जे लोक आहेत ते करतायत व्यवस्थित. आज फक्त त्या जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, त्या पण सिलेक्टेड ठिकाणी, त्यांचा निकाल 2 दिवसात लागतोय, म्हणूनच त्यांनी नियोजन केलेलं आहे. ओके, त्याचं टेन्शन घेऊ नका. हा जो गोंधळ झालेला आहे हा याच्यात मुळात आहे ना मंत्री जबाबदार नाहीत, पण शेवटी मंत्र्यांकडेच येतोय, कारण हा जो पोलीस प्रशासनामध्ये गोंधळ चालू आहे ह्याला जबाबदार आहे काय फडणवीसांनी सांगितलं नाही की तुम्ही गोंधळ घाला, यांचा यांचा समन्वय नसल्यामुळं असा गोंधळ झालाय. आणि त्यांनी जे सांगितलं होतं की आम्ही एकाच दिवशी लेखी परीक्षा घेऊ, तर ती एकाच दिवशी लेखी परीक्षा होणार नाही. एकाच दिवशी म्हणजे एकाच पोलीस घटकातल्या सगळ्या लेखी परीक्षा एकाच दिवशी घेऊ असं ते म्हणले होते, पण शक्यच नाही. कारण मुंबई शहर, मुंबई रेल्वेचं ग्राउंड आधी होतंय, तिकडे जिल्हा पोलीसचं चालू आहे, इकडे SRPFचं चालू आहे आणि तिकडे वाहन चालकचं पण चालू आहे. ज्याला जसं वाटेल त्याला तसं घेतलंय. त्याच्यामुळे जसं मागच्या वर्षी 4-5 टप्प्यांमध्ये मैदान आपल्या लेखी परीक्षा झाली होती, त्याच पद्धतीने ह्यावेळेस सुद्धा होणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड 2-2 ठिकाणी आलंय किंवा सलग आलंय त्यांना चान्स मिळणार आहे. त्यासोबत फक्त आपली तेवढीच डिमांड आहे की लवकरात लवकर द्या, वेगळं काहीच नाही. अग्निवीरवाल्यांचा एक विषय आहे की त्यांचं सुद्धा काय झालंय, बिचाऱ्यांचं ग्राउंड आलंय, कोणाचं 24-25 ला आलंय आणि दुसऱ्या दिवशी लगेच त्यांना भलतीकडेच बोलवले. तर आता त्याला आपण काही करू शकत नाही.
पण तुमची जी मागणी आहे ना, एकदा व्यवस्थित आम्हाला हॉल तिकीट पाठवा, जेणेकरून ते त्याच्यावर आपल्याला काहीतरी घेता येईल ऍक्शन, की बाबा नाही यांना शेवटच्या दिवशी बोलवा, भलेही 50-100 मुलं येतील पण कोणाचंही नुकसान होऊ देऊ नका. हा जो आहे ना समाधान पाटील, समाधान पाटील सोबत इतर कोणी विद्यार्थी असतील अग्निवीरवाले किंवा समाधान पाटीलचे मित्र असतील तर तुम्ही नक्की पाठवा की बाबा हे आमचं हॉल तिकीट आहे, आमचं हॉल तिकीट ह्या दिवशी आमची मैदानी आहे तिकडं आणि ह्या दिवशी पोलीस भरतीची मैदानी आहे इकडं, ते ऍडजस्ट होत नाही. म्हणजे आपल्याला काहीतरी करता येईल, त्यांच्याशी बोलून पुन्हा एकदा शेवटच्या दिवशी चान्स घेता येईल, ह्याच्यापेक्षा वेगळं काहीच नाही होऊ शकत. आता अग्निवीरवाल्याला बोलायला इथं ते कोणाचं ऐकत नाहीत आणि त्यांच्या कोणाचा इफेक्टही होत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, त्यांचेच ग्राउंड आधी आले होते, त्यांचे हॉल तिकीट आधी आलेले आहेत. अधिवेशनाचा काही संबंध नाही. ठीक आहे. हा, मुंबईला किती वेळ भेटेल किंवा लेखी परीक्षेला किती वेळ भेटेल लक्षात घ्या. जशी जशी तुमची मैदानी चाचणी संपेल, समजा 11 तारखेला चालू होती तर काहीची लगेच 14ला संपते, 11, 12, 13, 14. माझ्या स्वतःच्या जिल्ह्याची मैदानी चाचणी फक्त चौथ्या दिवशी संपत आहे. पाचव्या सहाव्या दिवशी तुम्हाला लिस्ट येणार आणि लगेचच तुमचे ते ठरवून एक 10-12 पोलीस घटकांची एकाच संडेला तुमची मैदानी आपल्या लेखी परीक्षा होणार. म्हणजे जर समजा तुमची ही 11ला संपती, जर तुम्ही कॅलेंडरमध्ये बघितलं तर साधारणपणे 15 दिवसाचा तुमच्या लेखी परीक्षेचा पहिला टप्पा होईल. जे मुंबईवाले त्यांना थोडा वेळ मिळेल कारण त्यांचं ग्राउंडच तेवढ्या काळात होत नाही. स्पाईक कुठेही चालणार नाहीत, स्पाईकचा विचार करत बसू नका. एखाद्या ठिकाणी तुम्हाला कदाचित स्पाईक अलाव केले जातील, इतर ठिकाणी नाही, आणि स्पाईक चालणार नाहीत हा नियम आहे आणि स्पाईक चालतील हा अपवाद आहे. हे मी 6 महिन्यापूर्वीच सांगितलं होतं, नव्यानं सांगत नाही, कारण आपण ऑथेंटिक माहिती आल्याशिवाय सांगत नाहीत. ठीक आहे. हा, जेलवाल्यांना पुष्कळ वेळ आहे, जेलचं लगेच होणार नाही, पण तुम्ही तुमची तयारी ठेवा. लक्षात घ्या, तुम्हाला फक्त एकच ग्राउंड द्यायचं नाही तर बऱ्याच ठिकाणी द्यायचं आहे, त्यामुळे तुमची तयारी झाली पाहिजे, म्हणजे तुमचं सिलेक्शन होईल. ठीक आहे, चला, तुमचा वेळ घेत नाही, तुमचा तुमचा अभ्यास व्यवस्थित करा आणि तुम्हाला सगळ्यांना ऑल the best आमच्याकडून. काहीही अडचण आली तरी आमचा तुम्हाला हेल्पलाईन नंबर आहेच आणि ह्या हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधा. सगळ्यात महत्वाचं, आम्ही ह्या वर्षी बहुतेक ठिकाणी तुमच्या मैदानी चाचणीला सुद्धा येणार आहोत, जेणेकरून मुलांना असेल किंवा मुलींना असेल काही अडचण असेल तर तिथं सॉल्व्ह करता येईल. आमच्या लेवलला आमच्या जर शक्य असेल तर आम्ही काही पुस्तकं किंवा काही खाण्यापिण्याचं सुद्धा देणार आहोत, आम्ही जिथं जाऊ तिथं. परंतु तुम्ही म्हणाल आमची करा सोय तुम्हीच, मी बाबा घरी आई वडील शेती करतात आमचे, तुमच्यासारखं नाहीये, म्हणजे तुमच्यासारखंच आहे, त्याच्यामुळे ते शक्य नाही. एखाद्याला श्रीमंत बापाचा असेल किंवा त्याच्याकडे असतील बिचाऱ्याकडे पैसे तर ते सोय करू शकतं 1-2 दिवस, महिना महिना सोय करणं शक्य नाही. ज्या गोष्टी प्रॅक्टिकल आहेत त्या आहेत, मोगम बोलण्यात काहीच पॉइंट नाही. 2 दिवस असतं माझ्या घरी तिकडं तर वेगळी गोष्ट होती. मी राहतोय पुण्यात, पुण्यातलं जर इथं सोय करायची म्हणलं तर मला हाय तेवढं विकून अजून कर्ज काढावं लागेल.
आले का लक्षात? ठीक आहे, चला मित्रांनो काळजी घ्या, अभ्यास चालू ठेवा आणि टेन्शन घेऊ नका.